नमस्कार मित्रांनो, तर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की संकल्पने डॉक्टरांकडून गोळ्या आणलेल्या असतात. तो अमोलच्या शाळेत जातो, अमोलला भेटतो, अमोलशी गप्पा मारतो आणि अमोलला आपण आणलेल्या गोळ्या त्याच्या हातात देतो. अमोलला संकल्पने गोळ्या दिल्यानंतर तो सांगतो की अमोल बाळा, या गोळ्या तुला चक्कर येऊ नये म्हणून आहेत. तू या गोळ्या कोणाला सांगू नकोत मी दिलेत म्हणून. तुला माहीत आहे ना तुझ्या माबाबाला एकत्र आणायचं आणि तुझा आजार कळाला तर तुझ्या माबाबाच्यात परत भांडण होईल. अमोल म्हणतो की हो, मी कोणालाच सांगणार नाही, ह्या गोळ्या गपचूप खात जाईन. तो त्याच्या बॅगेच्या बॉटलच्या कप्प्यात टाकतो आणि सांगतो की बाळा काळजी घे, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे अमोल शाळेतून घरी जातो. शाळेतून घरी गेल्या गेल्या बापू कदम खूप खुश होतात. बापू त्याला उचलून घेतात. उचलून घेतल्यानंतर तो गोळ्या सा गोळ्या त्याच्या बॅगेतून खाली पडतात. अमोलला दिसतं की आपल्या गोळ्या खाली पडलेल्या आहेत, कोणाचं लक्ष जातं आहे का म्हणून तो खूप घाबरलेला असतो. तेव्हा आप्पी म्हणते की चल बाळा, तू शाळेतून आलास ना, आता आपण आवरूया. अमोल तिला तिथेच थांबवतो. तो सारखा गोळ्यांकडे बघत असतो की कोणाचंसुद्धा लक्ष आपल्या गोळ्यांवर जायला नको. इकडे संकल्प एकटाच मोठ्या मोठ्याने हसत असतो आणि सांगत असतो की आप्पे, तुला तुझा पोरगं लवकरच गमवावं लागणार आहे. तो तुला कधीच काहीच सांगणार नाही. तो सुद्धा तुझ्यासारखा खूप चांगलं बनण्याचा प्रयत्न करतो ना, असं म्हणून संकल्प चांगलाच आनंद घेत असतो. आप्पी म्हणते की बरं चल ना बाळा. तेव्हा अमोल म्हणतो की आज काय जेवण बनवले? रुपाली तिने जेवण बनवलेलं नाव सांगते. अमोल म्हणतो वा, पण लवकर जेवून घेऊया. आप्पी त्याला घेतच असते पण अमोल त्याला नाहीच म्हणत असतो. आप्पीला वाटतं की काहीतरी गडबड आहे, अमोल काहीतरी लपवतोय. अमोलला विचारते काय झालं अमोल? तेव्हा अमोल काही बोलत नाही. इथेच आप्पी आमची कलेक्टरच्या प्रोमोमध्ये आपल्याला हे पाहायला भेटलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आप्पी आमची कलेक्टरच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच आमच्यासोबत कायम राहू द्यात. Thank you.